नमस्कार मित्रांनो, आम्ही आहेत आता सासवडमध्ये. तर आम्हाला जायचंय आता बालाजीला.
बालाजीला.
कोण्या बालाजीला जाते?
सासवडच्या बालाजीला चाललो आम्ही.
बालाजीला.
तर आम्ही आता चलो आणि तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो बालाजीचं मंदिर हे. तर मित्रांनो, हे भाऊ भेटले आपल्या सासवडमध्ये, कातनेश्वरचे आहेत, आपल्या जवळच आहेत. आपण जाऊ लागलो बालाजीला मंदिराकडे. तर भाऊ भेटले, भाऊला मस्त फोटो बिटो काढले. काय आता जातो आम्ही, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आम्ही आता चलवत आता वाहनात बसलो तर आम्ही आता
नारायणगावच्या बालाजीला गोविंदरावला
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
लाईक करा.
जास्तीत जास्त गोविंद भाऊला लाईक करा. ते गरिबीतून, बरंच गरिबीतून, अडचणीतून त्यांना मोबाईल घेतलाय.
तर मित्रांनो, आम्ही इथं पुरंदर किल्ल्याच्या जवळ आलेले आहोत. हे बघा, इकडे पार हमेश पाऊस राहते. आभाळ बघा कसं आहे. माऊली बोला.
माऊली, आलोत आम्ही नारायणगावच्या, आपल्या सासवडच्या नारायणगाव बालाजीला, नारायणपूर.
आम्ही आता नारायणपूरच्या दत्त मंदिरावर आलेलो आहोत. तिकडं ट्रॅफिक जाम झालेली आहे म्हणून. तर आता जाऊन बघू. मित्रांनो, आम्ही बालाजीला आलो आणि इथं आम्हाला मोबाईल नेऊ दिले मला.
आम्ही आता कसे कसा करावं तेच आम्हाला काही कळत नाही.
व्हिडिओ करा. <laughs> तर आम्ही आता मोबाईल बाहेर ठेवतो आणि दर्शन घेऊन आल्यावर मग पुन्हा बोलतो.
नंतर करतो.
मित्रांनो, बालाजी मंदिर आहे, आम्ही आलो होतो.
ए, छान झालं.
नारायणगावच्या बालाजीचं दर्शन लय छान झालं आणि बालाजी, मोठ्या बालाजी सारखाच बालाजीचं मंदिर आहे. खूप पब्लिक येते.
लय भारी मंदिर आहे, तुम्ही पण या.
खूप छान आणि भारी आहे आणि प्रत्येक जणांना पुण्याला आल्यानं नारायणगावच्या बालाजीला यायलाच पाहिजे.
आम्ही पण आलो, तुम्ही या.
पण आलो, तिथे महाप्रसाद भेटतोय, पण तुम्ही ये जा.
आणि तिथं आल्यावर मोबाईल मधात नेऊ नाही, बाहेर ठेवजा.
मोबाईल नव्हते बाहेर मध्ये बाहेर तुझा.
<laughs> नाही तर मोबाईल
शूटिंग केली आम्ही.
आम्ही चोरून
व्हिडिओ आम्ही चोरून काढला.
आणि आता आम्ही निघालेलो आहेत. आणि या मंदिराची खासियत अशी आहे की सगळीकडून माळा आहेत आणि मधामध्ये हे मंदिर आहे. तुम्हाला माळाची शूटिंग दाखवतो.
वाहनाची दाखव.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या गोविंदरावला जास्तीत जास्त लाईक करा.